वाटत विज देखील भरपूर बिजू देत्याची वाटतं माझ्या मित्रांनो मी काय करण्यासाठी भूमिका घेतली ते मी आज या ठिकाणी पहिल्यांदा सांगतो रामसमोर बाय जसं मुक्त पैठण माझ मुख्य कारण आहे की पैसे मध्ये ताराला असावा पण तसच नसावी मला अजून एकच स्वस्त प्रश्न आहे सगळ्या समोर त्या सगळ्या लोकांना विचारायचा आहे जाधववाडी वाढली पुरती वाढली ठाकूरची वाढली जोडजव वाढला चौधरीवाडी चौदरवाडी वाढली मंडण का वाटलं नाही मंटनूच का वाटलं नाही कोणालाही स्वतःच्या मला कसा आहे तुम्हाला जर प्लॉट दिला मंटनमध्ये आणि लक्ष्मीनगर मध्ये तर कुठं घ्या सांगा ना आणि मग बाजू घेतला विषय असा आहे की प्रत्येकाला फलटून मध्ये प्रत्येक शेतकऱ्याला फलटून मध्ये आपलं स्वप्नातलं घर असावं असं वाटत मग त्या ठिकाणी का नसावं अस वाटत नेमकं त्याच करण्यासाठी मी पवार साहेबांची तुसारी स्वीकारलेली आहे आणि त्या तुसारीतून मी कधीच परत येणार नाही त्याच्या मी सांगतो खरं सांगू का आम्ही पुष्कळ प्रयत्न केला रामराजांनी की तिकीट न मिळावं या उमेदवार परंतु कुठल्याही प्रकारे मित्र पक्षांना विचारात न घेता किंवा मुळसे पाटील ज्यांनी निवडून दिलं ह्या मंडळींना त्यांनाही विचारात न घेता सगळ्यांना अक्षरशः फोडून ही उमेदवारी दिली गेली तर असलं पाहिजे ना जनाजा नसणं गरजेचं आहे असं मला वाटतं कुठलाही उमेदवार देताना मला या ठिकाणी एकच आपल्या सर्वांना सांगायचं आहे की मी त्याच्याशी बरंच आक्षेप झालो होतो त्यांना तिकीट मिळालं त्याच्या रामाला गेलो पाठ होती रामाला गेलो त्याच्यानंतर शिंगणापूरला गेलो नाताला गेलो पाठी शिंगणापूरला गेलो आणि शिंगणापूरला गेल्यानंतर सूर्याच्या पाया पडायला उगवत्या सूर्याच्या पाया पडायला बाहेर गेलो महादेवाच्या पायापड्या त्या ठिकाणी समोर दिसलं आपलूच उजवीकडे दिसलं सिद्धनाथाचं मंदिर माणमधलं अकलाई दिसली माडेश्वरी दिसली कमलाई दिसली गणपतराव देशमुखांसारखा देव माणूस आठवला आणि मग आठवण आली इथं विजय प्राप्त करून देणाऱ्या विजयसिंग मोहिते पाटील साहेबांनी हे व्यक्तिमत्वच राजकारणातलं असं आहे की ज्या व्यक्तिमत्वाबद्दल प्रत्येकाला प्रेरणा आम्हाला सर्वांना देखील विजयादलांच्याबद्दल अत्यंत आदर आणि अत्यंत प्रेम कायम मनात पाहिजे आहे रामनगरी ही कायम रामनगरी असावी आणि याची रणभूमी न व्हावी याच्यासाठी हा मार्ग स्वीकारला आहे आणि धैर्य असलेला धैर्यशील या ठिकाणी कुठल्याही प्रकारची भीती तमा न बाळगता उभा राहिलाय धैर्शील बाळांच्या पाठीमागा आम्ही ठामपणे उभे राहणार आहे ते निश्चितपणे सांगतो रघुनाथ याचा अर्थ राम आहे रघुनाथ आणि राम हा एकच अर्थ आहे आमचे सर्वांची संजीवनी म्हणजे संजीव राजे त्यांच्या मालकीने तिथं हजर आहे मी बिटूट आहे मित्रांनो मला आपल्याला एकच सांगायचं आहे अनिकेत हा ऐकणारा मुलगा आहे त्याच्यामुळं तो ज्या ठिकाणी ज्या आरती या ठिकाणी हजर आहे त्याचाच अर्थ राम आपल्यावर प्रसन्न आहे थे ना, थे ना। <laughs> मला या ठिकाणी आपल्याला सांगावं वाटतं की या संबंध राजकारणात इतकं विचित्र राजकारण आजपर्यंत मी पाहिलं नव्हतं गेलेल्या माणसांची सुद्धा नावं घेऊन वेळ ह्या गजानन चौकात बोललं गेलं आमच्या काकींबद्दल बोललं गेलं आमच्या वहिनींबद्दल बोललं गेलं आमच्या तर आम्हाला तर शिव्या अगणित आणि वरून तर एक असा असं भाषण झालं की विजयदादा आणि रामराजांना विसरा आणि माझ्या हातात माड्याचा साचरा आणि त्या फाशी देतो काय <laughs> फाशी देतो तुला अधिकार नाही फाशी द्यायचा त्या दे। या राजवाड्याला अधिकार होता फाशी द्यायचा पण या राजवाड्याने कोणाला फाशी विशी काही दिली नाही या राजवाड्याला ही फाशी दिली नाही माझ्या आजोबाला फाशी देण्याचा अधिकार होता मला जर असताना ना माझ्या मित्रांनो मला खरोखर ज्या वेळेला मी काही इतक्या दडपणांमुळे काही इतक्या कार्यकर्त्यांना असणाऱ्या त्रासामुळं रामराजांनी महायुती बरोबर जाण्याचा जो विचार केला त्याच्यात तो काय मला सहन झाला नाही मी त्याच्यात काही गेलो नाही त्याच कारण असं संजीवराजे रामराजे गेले आम्हाला काही त्रास नव्हता परंतु कार्यकर्त्यांना दादा दररोज त्रास होता दररोज कित्येक लोकांना तडीपार केलं गेलं कित्येक लोकांना त्रास दिला गेला कित्येक लोकांवर कुठे केसेस झाल्या माझ्यावर पण तीनशे सात झाली माझ्यावर कुठं तीनशे सात यांनी केली होती या मंडळींनी त्या सगळ्या त्रासातून आम्ही गेलेलो आहे त्यावेळेला माझ्या मुलाला वाटायचं त्या गोष्टीला सात आठ वर्ष झाली की आपल्या वडील खरंच गुन्हेगार आहे काय मला मी काय घाबरलो नाही ते तीनशे सात मुळे त्याचं कारण मी दटशे सातच आहे हा कार्यकर्त्यांनी झाल्यावर काय करायचं त्याला लाखो रुपये कोर्टाला खर्च येतो त्यांनी अडचणी आहे यायचं त्यापेक्षा राव सामोरे जायचं ठरवलं या संकटात माझ्या मित्रांनो हो। या गावावर अफजुल खानचा अजून आला होता ज्यावेळेला अफ्जुल खान चालून आला त्यावेळेला तुळकीमध्ये पुर्क, लढाई झाली साडेचारशे माळी मारले गेली त्यावेळेला शंभू विशीच्या दाराला बजाजी महाराज जाऊन उभे राहिले आणि त्यांनी सांगितलं की मला अटक करा परंतु माझं गाव बेशीराग करू नका आणि त्यावेळेला नरसोबाचं देऊळ बेशीराग केलं आहे अजून खानाने नरसोबाचं देऊळ पाडून टाकलं आणि आत्ता मी म्हणते ते जर कुठं वाटत असेल तर माझं जाऊन बघा त्या जब्रेश्वराच्या मंदिरातल्या मूर्त्या देखील तोडलेल्या आहेत त्या काळात तोडलेल्या मूर्ती अजून त्याचे वण दाखवतात या या राम नगरी, राम नगरी हा प्रसंग ह्या तालुक्यात या गावात या शहरात पुन्हा न घडू आणि ही रामनगरी रामनगरीच राह म्हणून घेतलेली हे पावले आणि पवारसाहेब हा माणूसच असा आहे की ज्याच्या मागे करिश्मा आहे दादा आहेत दादांच्या अंगावर चार थेंब परमेश्वरांनी पाडून आपल्याला निदान हा भागाचा आशीर्वाद दिला आहे माड्याचा आशीर्वाद दिला आहे असं मी समजतो करून बघा ना हे सैवायचं आहे दादा हजेबा मोहिते घराण्यात वेगवेगळी <tune> कलम लागण्याची शक्यता आहे धैदेशील बाळांच्यावर तीनशे दोन लागण्याचा प्रयत्न चालू आहे पण मोहिते पाटील भेट नाहीत आणि त्यालाच मोहिते पाटील म्हणतात <tune> माझ्यावर अजून तीनशे सात लागल तीनशे दोन लागल अजून काय वाटतील ते लागू शकतं मला काय भेटत नाही आणि तुम्हाला हे लागून आहेत सगळी कलम म्हणून ही लढाई आहे त्याच कॉम्प्रोमाइज करून काय लोकांना काय संध्या मिळत नव्हत्या काय दररोज मिळते वेगळे ऑफर एकच खासदार की पस्तीस लोकांना ऑफर केली एक कार्यकर्ता गाजर टाकतो आणि माडा मतदारसंघात गाजरं पडतात इतकी गाजरं पडतात की तासाला एक लाख कोटी रुपये येतात आकडा सुद्धा लिहिता येणार नाही मला <laughs> ना ना तर येणार नाहीच पण त्याला तरी येईल की नाही मला सांगता येईल चार्टर्ड ट्रेन जातात चार्टर्ड पेन जातात आता आमच्यातले काही जण गेले खूप जनादार असलेले त्यांना चार्टर्ड ट्रेन घेऊन जाणार आहे फडणवीस साहेबांना भेटून घेऊन येणार आहे आणि आमच्या नंतर त्यांचं परिव मत परिवर्तन म्हणणार आहे मला जास्ती गुणाबद्दल काही बोलायचं नाही आम्ही सक्षमपणे ह्या लढाईला तोंड देणार आहोत हेच या ठिकाणी सांगतो जो नियुक्ती तुम्ही पेडण्याची आमची ताकद आहे एवढंच सांगून मी माझे दोन शब्द संपवतो